नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की नंदिनी काव्याला म्हणते, काव्या तुझं गिल्ट कसं कमी होईल हे मी तुला नाही सांगू शकत, पण एक नक्कीच सांगू शकते ज्यामुळे तुला बरं वाटेल. काव्या म्हणते, सांग ना ताई, काय करू? तू सांगशील तर मी सगळं करायला तयार आहे. नंदिनी म्हणते, काव्या पहिल्यांदा या घरामध्ये कोणी कधी पाहिली नसेल अशी गोष्ट घडली आहे आणि त्यामुळे आई खूप डिस्टर्ब झाले आहेत. आता हे सगळं घर नाराज आहे, दुखावलंय, भांबावलंय. फक्त तू आता एक छोटंसं काम कर. कोणी तुला काहीही बोललं, उलटसुलट बोललं तरी तू रिॲक्ट व्हायचं नाहीस. या घरातली भांडणं, क्लेश अजून वाढू देऊ नकोस. अगदी थोड्या वेळापुरतं, मी पूजेला जाऊन येईपर्यंतच बस. असं समज की तेवढ्या वेळापुरती तू काव्या नाही तर नंदिनी आहेस. काव्या, जेव्हा तू हे करशील ना, वाट टाळशील, तेव्हा तुझं तुलाच कळेल की हे घर किती शांत आहे, तू कशी शांत आहेस. प्लीज काव्या, प्लीज माझ्यासाठी करशील हे सगळं, निदान पूजेवरून येईपर्यंत. काव्या नंदिनीच्या बोलण्याचा विचार करते आणि म्हणते, हो मी शांत राहीन, मी कोणाला काही बोलणार नाही. नंदिनी काव्याला गजरा देते आणि ती काव्याला म्हणते, काव्या एक गोष्ट या फुलांकडून शिकू शकतेस तू. आपण त्यांना तोडतो पण ते आपल्याला सुगंध देतात. तू पूजेला यावं यासाठी मी तुला फोर्स करणार नाही, कारण तू आता काव्या नाही तर नंदिनी आहेस. तुला जे योग्य वाटेल, मनापासून करावं असं वाटेल तेच तू कर. काव्या नंदिनीच्या बोलण्याचा विचार करते. तर इकडे मानिनी, पार्थ आणि मिथुन हॉलमध्ये असतात. मानिनी पुन्हा पुन्हा त्याच गोष्टीचा विचार करत असते. जीवाला बरं नाही आहे, जीवा शुद्धीवर येत नाही म्हणून तिला टेन्शन आलेलं असतं. पार्थ तिला म्हणतो, आई जास्त विचार करू नकोस तू, काही टेन्शन घेऊ नको, जीवा शुद्धीवरती येईल. आणि हे बघ, पुन्हा ते तसं वागू नकोस तू. मानिनी म्हणते, पार्थ तू डॉक्टरांना बोलवून घे, त्यांना चेकअप करू देत, आता जीवा शुद्धीवरती यायला हवा. मिथुन म्हणतो, वहिनी तुम्ही वटपौर्णिमेची पूजा करा, आम्ही आहोत ना इथे, आम्ही जीवाजवळ बसतो, तुम्ही या पटकन पूजा करून. तेवढ्यात तिथे वसू येते. वसू रम्या तमाशा करायला आलेल्या असतात. वसू म्हणते, का आपण का बसायचं त्यांच्याजवळ? ती काव्या आहे ना, तिला बसू दे त्याच्याजवळ. तसंही ती काही वटपौर्णिमा साजरा करणार नाही, तिच्यासाठी नवरा, लग्न याला काडी मात्रही किंमत नाही आहे. म्हणून तर म्हटलं ना, काव्याला जीवाच्या जवळ बसू देत. मिथुन म्हणतो, वसुताई घरात आधीच एवढं सगळं सुरू आहे, त्यात हे काय नवीन करताय तुम्ही? वसू म्हणते, हे काही नवीन नाही आहे, हे जुनंच आहे. लग्नाला 1 महिना झालाय, पण ती काव्या तिने अजूनही लग्न एक्सेप्ट केलेलं नाही आहे. आजचा सण हा बायका किती उत्साहाने साजरा करत असतात, नवऱ्याला उदंड आयुष्य मिळावं म्हणून देवाकडे प्रार्थना करतात, पण ती काव्या तिला यातलं काहीच करायचं नाही आहे.
वसू पार्थला म्हणते, पार्थ तुला हे सगळं मान्य आहे का? रम्या म्हणते, आई जाऊ देत नाही सगळं, तू का बोलतेस, तू का स्वतःला त्रास करून घेतेस? हा प्रत्येकाची चॉईस असते. काव्याची इच्छा नसेल ही पूजा करायची. पार्थ म्हणतो, प्रश्न इच्छेचा नाही आहे, काव्या ही पूजा करणार नाही कारण त्यांना थोडा वेळ हवा आहे. त्यांना हे लग्न, हे नातं स्वीकारायला थोडा वेळ लागेल. आमची आमची एक प्रोसेस सुरू आहे. वसू म्हणते, कसली डोंबलाची प्रोसेस? पार्थ मला एक सांग, तू एका महिन्यात लग्न मान्य केलं आहेस ना? तिच्या अगदी मागे पुढे करत असतोस तू. तिच्यासाठी श्रीखंड काय घेऊन जातो, तिला क्लासला काय सोडतो, तू तिच्यासाठी माझ्याशी भांडतोस. पण पार्थ, तू हे जे काय करतोयस तिच्यासाठी, याची जरा तरी तिला जाण आहे का? काव्यासाठी दीपकला तू मारलंस, तिला काहीतरी वाटलं का या सगळ्या गोष्टीचं? तिला काही वाटत नाही या सगळ्याचं. थोडक्यात काय, तू तिच्यासाठी सगळं करणार आणि तिला लग्नानंतरची पहिली वटपौर्णिमासुद्धा साजरी करायची वाटणार नाही. मिथुन म्हणतो, मला काय वाटतंय ना की आपण या सगळ्यामध्ये ढवळाढवळ करायला नको, हा त्यांचा प्रश्न आहे. मानिनी म्हणते, या ढवळाढवळ काय, आपलीच मुलं आहेत ती. उलट त्यांच्या आयुष्यामध्ये अधूनमधून आपण ढवळाढवळ ही केलीच पाहिजे. त्यांच्या बायकांवरती सगळं सोडून दिल्यावरती काय काय होऊ शकतं हे कालच बघितलंय आपण. वसू म्हणते, पार्थ हे सगळं कशामुळे होतंय माहिती आहे का तुला? हे तुमच्या लग्नामुळे होते. लग्नामुळे एक अशी गाठ बसली आहे ना की ती सुटत नाही आहे आणि ती तुटतही नाही आहे. मी तर म्हणते ना, आपणच तोडून टाकायला हवी ती गाठ. आणि तसं केलं ना तर तुझ्या आयुष्यामध्ये चांगली जोडीदारी येऊ शकते, जी मनाने अभिमानाने आपल्या नवऱ्यासाठी वटपौर्णिमेची पूजासुद्धा करेल. अशी काव्यासारखी दाराच्या आड लपून बसणार नाही. वसू काव्याला नावं ठेवत असते आणि पार्थच्या रूमचा दरवाजा उघडतो. सगळे त्या दाराकडे बघायला लागतात. काव्या बाहेर येते. काव्या छान सुंदर तयार होऊन तिथे आलेली असते. पार्थ तिच्याकडे बघतच राहतो. काव्या पार्थसाठी वटपौर्णिमेची पूजा करायला निघाली आहे हे बघून मानिनी, पार्थ, मिथुन यांना खूप चांगलं वाटतं. काव्या सगळ्यांना म्हणते, मी वटपौर्णिमेची पूजा करायला तयार आहे. पार्थ म्हणतो, खूप सुंदर, सुरेख आणि सात्विक दिसताय तुम्ही. पार्थ म्हणतो, वसू आत्या बघतेस ना तू, बघ या उत्तम जोडीदार आहेत, माझ्यासाठी वटपौर्णिमेची पूजा करतायत. रम्यालाही धक्का बसलेला असतो. रम्या विचारते, काव्या तू खरंच ही वटपौर्णिमेची पूजा करणार आहेस का? पार्थ म्हणतो, रम्या हा काय प्रश्न आहे? अगं आजच्या दिवशी जेव्हा एखादी स्त्री अशी छान नटून थटून आवरून केसात गजरा माळून तयार होऊन बाहेर निघालेली असते, तिच्या हातामध्ये पूजेची थाळी असते, तेव्हा तिला हा प्रश्न विचारायचा नसतो की कुठे चालली आहे ती. तिच्या सुंदर सोज्वळ रूपाकडे बघूनच समजून जायचं की ती पूजेलाच चालली आहे. समजेल पण रम्या, तुलाही समजेल. तुझं एकदा लग्न झालं की तुला पण सगळं समजेल. वसू त्यात पण नावं ठेवते. वसू म्हणते, झालं, अरे हिने आयुष्यात एकदा काहीतरी चांगलं काम केलं तर तू लगे हुरळून गेलास.
अरे पार्थ, जिचं तू एवढं कौतुक करतोय ना तिच्या तोंडाकडे बघ. वटपौर्णिमा साजरी करायचा जरा तरी उत्साह तिच्या तोंडावर दिसतोय का? वसू काव्याला म्हणते, काय गाय काव्या, खरं खरं सांगायचं, माझं बोलणं ऐकलं म्हणून ही वटपौर्णिमेची पूजा करायला तयार झालीस ना तू? तुला मनापासून हे सगळं करायचंच नसेल ना? आणि मनात नसताना असं जीवावरती आल्यासारखं करू नकोस तू. या असं नाटकी करण्याला ना काही अर्थ नसतो. मानिनी म्हणते, ताई काय बोलताय तुम्ही? तुम्हाला नेमकं काय बोलायचं आहे? कधी कधी तुम्हाला काय बोलायचं ना हेच कळत नाही. आत्ता तुम्ही बोलत होतात ना काव्या पूजा करणार नाही, त्यावरून खूप बडबड करत होतात, आणि आता काव्या पूजा करायला निघाली तर तिथून तुम्ही बोलताय? वसू म्हणते, मानिनी अगं मला खरंच तसं काही बोलायचं नव्हतं. मानिनी म्हणते, नको राहू द्या, आता यावरती चर्चा नाही करायची. मानिनी काव्याकडे येते, काव्याला म्हणते, काव्या लग्नानंतरची पहिली वटपौर्णिमा आहे, मनोभावे ही पूजा कर आणि तू खूप सुंदर दिसतेस. मानिनी पार्थला म्हणते, पार्थ हिला घेऊन जा. पार्थ खुशच होऊन जातो. पार्थ म्हणतो, हो हो चला काव्या, चला माझ्यासोबत. काव्या म्हणते, काकू मी एकटी जाईन, राहू दे. मानिनी म्हणते, काव्या असं करू नको, जा तू. पार्थ म्हणतो, हो चला चला. काव्या विचार करत असते. वसू म्हणते, ए अगं तो एवढं चल चल म्हणतोय, मग जा ना त्याच्यासोबत. तो एवढं चल म्हणतोय पण तू जागची हलत सुद्धा नाही आहेस. काय ग, विचार बदलला नाही ना तू? काव्या वसूला काहीच उत्तर देत नाही. ती पार्थच्या हातात पूजेचं ताट देते आणि मानिनीच्या पाया पडते. वसू रम्या तिच्याकडे बघत राहतात. मानिनी म्हणते, पार्थ अरे हिला घेऊन जा. पार्थ म्हणतो, हो चला. मानिनी म्हणते, असाच जाणार आहेस का तू? जा चेंज कर, छान कुर्ता वगैरे घाल तू. पार्थ काव्याकडे बघत बघत पुढे जातो. रम्या त्याच्याकडे बघत राहते. रम्याला कळतं की पार्थ काव्याच्या प्रेमात पडलाय, तिचा चेहरा पडलेला असतो. तर इकडे नंदिनी वटपौर्णिमेची पूजा करायला वडाच्या झाडाजवळ आलेली असते. नंदिनी चालत पुढे जात असते आणि तिच्या पायात काच घुसते. नंदिनी खूप कळवळते. तिच्या पायात काटा रुतलेला आहे, त्यामुळे तिला खूप त्रास होत असतो. ती मोठमोठ्याने रडत असते आणि जीवाला हे सगळं कळत असतं. जीवा इथे बेशुद्ध असतो, पण त्याला कळतं की नंदिनीला काहीतरी झालंय, तिला लागलंय. तर इकडे नंदिनीला लागलेलं असतं. तिकडच्या बायका नंदिनीला बसवतात, तिच्या पायातली काच काढतात आणि तिच्या जखमेवरती हळद लावतात. त्या बायका म्हणतात, तू एक काम कर, आता फेऱ्या वगैरे मारू नकोस, तुला खूप त्रास होईल, तू जा घरी जा आणि आराम कर. नंदिनी म्हणते, त्रास माझ्या नवऱ्याला होतोय, त्याच्या तब्येतीसाठी, त्याच्या दीर्घायुष्यासाठी मी इथे पूजा करायला आले. आता मला माझा त्रास बाजूला ठेवून मला पूजेसाठी उभं राहावंच लागेल आणि माझ्या नवऱ्यासाठी वडाची पूजा करताना मला अजिबात त्रास होणार नाही. नंदिनी दुखऱ्या पायाने उभी राहते आणि कशीबशी लंगडत लंगडत वडाच्या झाडापर्यंत पोहोचते.
तर इकडे मानिनी जीवाजवळ बसलेली असते. ती जीवाला हाक मारत असते, तिला डोळे उघडायला सांगत असते. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की पार्थ काव्या पूजेसाठी आलेले असतात. काव्या पूजा करत असते, तिचा पदर खाली पडतो. पार्थ तिचा पदर व्यवस्थित खांद्यावर देतो. ते दोघं एकमेकांकडे बघत राहतात. तर इकडे नंदिनी पूजा करून घरी येते. मानिनी तिला म्हणते, नंदिनी, जीवा शुद्धीवर आलाय आणि डोळे उघडता क्षणी त्याने आधी तुझं नाव घेतलंय. नंदिनी म्हणते, मी पटकन त्यांना भेटून येऊ का? मानिनी म्हणते, नाही, तू अजिबात जायचं नाही. नंदिनी विचार करते की मानिनी असं का बोलते, आपल्याला का जीवाला भेटू देत नाहीये. ती उदास होते, तिच्याकडे बघत राहते.